zero to hero पुस्तकातील ही यशोगाथा आहे arun ingale सरांची. माणसं जोडत जीवाभावाची नाती निर्माण करा, त्या जोरावर प्रामाणिक प्रयत्न करा आणि त्या प्रयत्नांना कष्टाची जोड द्या. यश तुमच्या मागे चालत येईल. यशाचा हा मंत्र आपल्या कृतीतनं देणारे श्री arun ingale जिद्दीने शिकले, अनुभवाच्या भक्कम पायावर बांधकाम व्यवसायात पाऊल ठेवलं आणि प्रामाणिकपणाला कष्टाची जोड देत यशाची इमारत उभी केली. त्याचीच ही यशोगाथा. मंडळी, परिस्थिती पुढे माणूस हतबल होतो, गुडघे टेकतो, नाक रगडतो. परिस्थिती माणसाला काहीही करायला भाग पाडते. माणूस परिस्थितीला कंटाळून जीवही देतो वगैरे वगैरे. हो की नाही? परिस्थितीविषयी अशी अनेक विधानं केली जातात, पण ही अर्धसत्य सांगणारी असतात बरं का. परिस्थितीच्या संदर्भातलं पूर्ण सत्य वेगळं आहे. माणूस घडण्याची आणि बिघडण्याची अशा दोन्ही प्रक्रिया परिस्थिती जन्माला घालत असते. त्यातल्या कोणत्याही एका प्रक्रियेची निवड करण्याची संधीही परिस्थिती माणसाला देते. या संधीचा वापर कसा करायचा हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. परिस्थितीची जाण आणि भान ज्याच्याकडे असतं तो हे पूर्ण सत्य ओळखतो आणि घडण्याच्या प्रक्रियेत सामील होतो. arun ingale याच प्रक्रियेतनं पुढे आलेले एक यशस्वी उद्योजक आणि व्यावसायिक आहेत बरं का. कसलेही आर्थिक पाठबळ नसताना आणि कोणत्याही व्यवसायाची पार्श्वभूमी नसताना अनुभवातनं आलेलं शहाणपण आणि कष्ट करण्याची मानसिक तयारी या जोरावर बांधकाम व्यावसायिक बनले. एमकॉम पर्यंतचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुढे काय करायचं असं त्यांच्या मनात होतं आणि म्हणून मग नोकरीच्या शोधासाठी arun ingale पुण्यात आले. मित्राचा आसरा मिळाला नसता तर पुण्यासारख्या शहरात राहायचं कुठे आणि कसं इथपासनं त्यांना झगडावं लागणार होतं. कारण एक मित्र सोडला तर ओळखीचं असं या पुण्यनगरीत कोणीही नव्हतं. अशा परिस्थितीत arun ingale यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पुण्यात पाऊल ठेवलं. <laughs> आज मात्र परिस्थिती बदलली आहे बरं का. म्हणजे काही इमारती उभारून त्यांनी अनेकांसाठी दर्जेदार घरांची निर्मिती केलेली आहे.
एवढंच नाही तर नऊ नऊ मजल्यांचे काही टॉवर असणारा एक मोठा प्रकल्प कैलास शेठ आवटी, महेश कुमार विरवाणी आणि अष्टविनायक ग्रुप यांना भागीदार म्हणून बरोबर घेत त्यांनी नुकताच हाती घेतला आहे.
भल्या भल्यांना न जमणाऱ्या या बांधकाम व्यवसायात अगदी अल्प कालावधीत arun ingale यांनी स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवलाय बरं का. खरं तर या व्यवसायात त्यांनी अजून खूप काही करणं बाकी आहे. असं असताना उत्तम दर्जा आणि रास्त किंमत हे सूत्र सांभाळत मोठं यश संपादन केलेलं आहे.
चार दोन इमारती उभारणं म्हणजे फार मोठी कामगिरी केली असं नव्हे असं काहींना वाटू शकतं, पण arun ingale ज्या वातावरणात वाढले आणि जगले, ज्या परिस्थितीत ते पुण्यात आले, हे सगळं जर बघितलं ना तर अनेकांचे डोळे त्यांच्या या यशाने दिपून जातील बरं का. अकोला जिल्ह्यामधील पाथर्डी हे arun ingale यांचं गाव आहे. गवंडी काम करणाऱ्या एका शेतमजुराच्या घरात अरुण यांचा जन्म झाला. पाच भावंडातला अरुण तिसरा. थोरला भाऊ गावातच शिलाईचं काम करत असे. दोन नंबरचा लष्करात भरती झाला होता. दोन बहिणी आहेत, त्याही पुढे लग्न होऊन सासरी गेल्या. त्यामुळे घरात शिक्षणाची संधी अरुणला मिळाली. गावात जिल्हा परिषदेची एक मोठी शाळा होती बरं का, त्यामुळे दहावीपर्यंतचं शिक्षण त्यांचं गावातच झालं. तोवर अरुणच्या शिक्षणाला फारशी आडकाठी आली नाही, पण त्या पुढचं शिक्षण मात्र खर्चिक होतं. घरात कमवणारे दोघच, खाणारे अधिक. दोन एकर शेत जमीन होती, पण ती नसल्याच जमा. म्हणून वडील गवंडी काम करायचे. त्यांचं काम खूप कष्टाचं होतं. पै पै जमवून घर खर्च भागवून दोन पैसे मागे कसे पडतील यासाठी त्यांची सारी धडपड चालू असायची. त्याला थोरला मुलगा शिलाई काम करून हातभार लावायचा. अशा स्थितीत अरुणच्या शिक्षणावर खर्च करायला पैसा आणायचा कुठून? हं? त्यापेक्षा शिलाईच्या कामात त्याचा हातभार लागला तर दोन पैसे जास्तीचे मिळतील घर खर्चाला, असा विचार थोरल्याच्या मनात आला. पण शिक्षणातली अरुणची प्रगती पाहून वडिलांनी आणि दोन भावांनी त्याला पुढे शिकवण्याचा निर्णय घेतला. पाथर्डीपासून जवळच असलेल्या निंबा या गावी अकरावी आणि बारावीच्या शिक्षणाची सोय होती. तिथं अरुणला पाठवलं. arun ingale सांगतात, माझ्या शिक्षणासाठी लागणाऱ्या पैशाचा प्रश्न होताच, पण त्याचा बाऊ न करता वडिलांनी मला स्वावलंबनाचा धडा देत शिक्षणासाठी जमेल तेवढी मदत केली. त्यांनी मला सांगितलं की तुला खूप शिकावं असं वाटत असेल तर शिक्षणाचा खर्च तुझा तुला करता आला पाहिजे, त्यासाठी कष्ट घेण्याची तयारी असली पाहिजे. मी त्यांचं म्हणणं ऐकलं आणि जमतील ती कामं करून माझ्या शिक्षणाचा बराचसा भार मी हलका केला. पाथर्डीहून निंबा असं रोजचं जाये करणं खरंच खूप खर्चिक होतं. म्हणून arun ingale तिथेच भाड्याने एक खोली घेऊन राहिले. जेवणासाठी खानावळ लावणंही परवडणारं नव्हतं. त्यामुळे खोलीतच हाताने स्वयंपाक करत त्यांनी शिक्षण घेतलं. यातनं वाचलेला पैसा वह्या पुस्तकं यावर खर्च केला. त्यातून बारावीपर्यंतचं शिक्षण झालं. पुढच्या शिक्षणासाठी तालुक्याला जावं लागणार होतं. त्यामुळे पुन्हा वसतिगृह शोधणं, त्याचबरोबर काम शोधणं हे आलंच.
arun ingale यांनी हे सारं केलं आणि पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं. पुढच्या शिक्षणासाठी ते अकोल्याला गेले. तिथे एका सीएकडे नोकरी मिळवली. या नोकरीतनं पुढच्या शिक्षणाचा सारा खर्च भागवला. या ठिकाणी कुणबी समाज वसतिगृहांनी त्यांना मोठा आधार दिला. ते म्हणतात, सेवा संघाने मला वसतिगृहात प्रवेश दिला म्हणून मी माझं शिक्षण पूर्ण करू शकलो. वडिलांची शिकवण आणि अशा संस्थांचा मिळत गेलेला आधार arun ingale यांच्यासाठी खूप मोलाचा ठरला. खरं तर वडिलांनी केलेले संस्कार त्यांच्या खूप उपयोगी आले बरं का. अर्थात परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेतल्यामुळे त्यांच्याकडनं उचललं गेलेलं प्रत्येक पाऊल हे योग्य ठिकाणी पडत गेलं. अशा परिस्थितीचा सामना अनेकांना करावा लागतो, पण सगळेच आपल्या आयुष्यात यशस्वी होत नाहीत, कारण त्यांना परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आलेलं नसतं किंवा त्यांनी ते लक्षात घेतलेलं नसतं. arun ingale त्याला अपवाद ठरले, कारण परिस्थितीने त्यांना अगदी खेळकर वयात प्रौढ बनवलं होतं. स्वतःची जबाबदारी स्वतःच उचलली पाहिजे ही समज दिली होती. एकार्थी या समजेमुळं त्यांचं बालपण कोमेजून गेलं असेल. म्हणूनच बालपणाच्या सुखद आठवणी फारशा त्यांच्याकडे नाहीत, परंतु समाधान देणाऱ्या अनेक गोष्टी त्यांनी लहानपणापासून आजवर मिळवलेल्या आहेत. सुटीच्या काळात घरी आल्यावर तो वेळ त्यांनी मौज मजेत कधीच घालवला नाही. आई वडिलांचे कष्ट त्यांना बघवत नसायचे. त्यामुळे सुटीत घरी आल्यावर जेवढी म्हणून शक्य होईल तेवढी मदत ते आई वडिलांना करायचे. आई वडिलांचे कष्ट थोडे जरी कमी झाले तरी ते त्यांना आणि आई वडिलांनाही मोठं समाधान मिळवून द्यायचे. अशा समाधानाच्या अनेक गोष्टी त्यांनी केल्या. शिक्षणात ते कधीही कुठेही कमी पडले नाहीत. प्रत्येक वर्षी चांगल्या गुणांनी ते पास होत गेले. ही समाधान देणारी केवढी मोठी गोष्ट आहे. या समाधानातूनच वडिलांनी त्यांना पुढचं शिक्षण घेण्यासाठी संमती देत खर्चही केला. एवढंच नाही तर व्यवहाराचं ज्ञानही ते जमेल तसं त्यांना देत गेले. अंबादास इंगळे, अरुण यांचे वडील खूप व्यवहारी होते. आपल्या मुलांनीही व्यवहारी असावं, चांगलं काय वाईट काय याची त्यांना जाण यावी. कोणत्या गोष्टीवर किती खर्च करावा, कशाला महत्त्व द्यावं याचंही भान मुलांना आलं पाहिजे, म्हणून ते आपल्या साऱ्याच मुलांना बाजारहाट करायला लावायचे, दुकानात पाठवायचे, लागणाऱ्या वस्तू त्यांच्या त्यांनाच आणायला सांगायचे. या बाबतीत अरुण लकी ठरला, कारण शिक्षणानिमित्त तो सतत बाहेर असायचा. त्यावेळी वडिलांच्या या शिकवणीचा खूप फायदा त्यांना झाला. किंबहुना आजही तो होतोय. हा, माणसाला पैसा मिळवता येण्यापेक्षाही मिळवलेला पैसा कसा आणि कुठे तसंच कधी आणि किती खर्च करायचा हे जमलं पाहिजे असं arun ingale यांना वाटतं. त्यांचं हे मत वडिलांच्या शिकवणुकीतनं तयार झालेलं आहे. प्रत्येक आई वडील आपल्या मुलांवर चांगले संस्कार करत असतात, पण मुलांनी ते घेतले पाहिजेत ना. arun ingale यांनी ते घेतले, म्हणून योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यात आली. इतकंच नाही तर कुठलंही काम कमी महत्वाचं नसतं हा दृष्टिकोन विकसित झाला. त्यामुळे काम कोणतंही असो ते करताना त्यांना कधी लाज वाटली नाही. arun ingale एम कॉम करत होते तेव्हाच त्यांच्या मनात पुढे एम फिल करून कुठल्या तरी महाविद्यालयात प्राध्यापकी करण्याचा विचार घोळत होता. पण दरम्यान रमेश वायभासे या मित्राची भेट झाली. तो पुण्यामध्ये एका कंपनीत नोकरी करत होता. त्यांनी पुण्याला येण्याचा सल्ला त्यांना दिला. त्याचा तो सल्ला त्यांनी मनावर घेतला आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये arun ingale पुण्यात दाखल झाले. पुण्यात आल्या आल्या त्यांना एका कंपनीमध्ये अकाउंटंटची नोकरी मिळाली. या नोकरीने त्यांना पुण्यासारख्या नवख्या शहरात उभं राहण्यासाठी लागणारं स्थैर्य दिलं. अर्थात काहीतरी व्यवसाय केला पाहिजे असं डोक्यात घोळत होतच, पण व्यवसायाला पूरक परिस्थिती नव्हती. त्यामुळे काही काळ तरी इमाने इतबारे नोकरी करण्याशिवाय पर्याय नाही हे त्यांनी जाणलं आणि या कंपनीत अगदी मन लावून काम केलं. दरम्यान विनायकराव भोंगाळे यांच्याशी ओळख झाली. भोंगाळे हे बांधकाम व्यवसायातलं एक महत्वाचं नाव. विशेष म्हणजे arun ingale यांच्या दोन नंबरच्या भावाचेही साडू. त्यामुळे वारंवार त्यांच्या गाठी भेटी होत राहिल्या. या भेटींचा परिणाम असा झाला की arun ingale यांच्या मनात असलेला व्यवसाय करण्याचा विचार पुन्हा एकदा वर उफाळून आला. कारण भोंगाळे साहेबांचा व्यवसाय ते जवळून पाहत होते. बांधकामासारख्या व्यवसायात हा माणूस एवढा पुढे जाऊ शकतो तर मी का नाही, असे अनेक विचार arun ingale यांच्या डोक्यात येऊ लागले, पण वाट सापडत नव्हती. वारंवार होणाऱ्या भेटीतनं विनायकराव भोंगाळे यांना अरुण यांचा स्वभाव आवडला, त्यांची काम करण्याची पद्धत आवडली आणि विशेष म्हणजे कष्ट घेण्याची त्यांच्यातली तयारी दिसली. तेही अशाच माणसाच्या शोधात होते. अरुणच्या रूपाने त्यांना तो माणूस सापडला. त्यांनी एके दिवशी अरुण यांना मनातला विचार बोलून दाखवला आणि एक तरुण, तडफदार आणि कार्यक्षम व्यवस्थापक म्हणून arun ingale भोंगाळे यांच्या कंपनीत रुजू झाले. व्यवसाय सुरू करण्याच्या दिशेने arun ingale यांचं पडलेलं हे पहिलं पाऊल. अर्थात यानंतरही स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी इंगळे यांना बारा वर्ष जाऊ द्यावी लागली.
खरं तर भोंगाळे बिल्डर्स अँड प्रमोटर्स मधल्या नोकरीनी arun ingale बऱ्यापैकी पुण्यात स्थिरावले होते. पगार अगदी उत्तम मिळत होता. त्यावर घर संसार त्यांनी थाटला होता. गावी आईवडिलांना जमेल तशी मदतही करत होते. सारं काही उत्तम चाललं होतं. त्यामुळे वेगळं काही केलंच पाहिजे अशी कुठलीही परिस्थिती त्यांच्या समोर नव्हती. पण मनातला विचार तो काही त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता. या नोकरीमुळे व्यवसाय म्हणून त्यांना शिकायलाही खूप मिळालं. ते म्हणतात, मी शेतकऱ्याचा मुलगा, पण मला साधा सातबारा वाचता यायचा नाही. म्हणजे अक्षरं वाचायचो पण त्याचे संदर्भ आणि अर्थ कळायचे नाहीत. भोंगाळे साहेबांमुळे सातबारा कसा वाचायचा, कसा समजून घ्यायचा, इथपासून जमिनीचे व्यवहार करणं, त्यावर प्रकल्प उभारणं, त्यासाठीची कागदपत्र बनवणं अशा अनेक गोष्टी मला शिकायला मिळाल्या. नवनव्या गोष्टी अनुभवता आल्या, नवीन माणसं जोडता आली आणि त्यातनं आपणही काहीतरी वेगळं उभं करू शकतो हा आत्मविश्वास आला आणि दोन हजार सहा मध्ये स्वतंत्रपणे व्यवसायाला सुरुवात केली. अर्थात त्यांच्यातल्या व्यावसायिकाला जागं करण्याचं काम केलं ते तुकाराम गावडे या इस्टेट एजंटनी. अर्थात असं असलं तरी माझ्या गुरुस्थानी भोंगाळे साहेबच आहेत असं ते आवर्जून सांगतात. arun ingale सांगतात, गावडे प्लॉटच्या खरेदी विक्रीची कामं करत असत. त्यामुळे ते विविध प्लॉट्सचे प्रस्ताव घेऊन सतत भोंगाळे साहेबांकडे यायचे. व्यवसायाची गरज म्हणून तेही ठिकठिकाणी जमिनी घेऊन ठेवायचे. या व्यवहारापोटी गावडे दर महिना भोंगाळे साहेबांकडनं काही रक्कम कमिशन म्हणून घेऊन जायचे. माझ्यासमोर या साऱ्या गोष्टी घडत होत्या. गावडेंसारखा माणूस कष्ट आणि हुशारीच्या जोरावर एवढं काम करू शकतो तर आपण का नाही, असा विचार माझ्या मनात यायचा. त्यातनं माझ्यातला व्यावसायिक जागा झाला आणि त्या क्षणाला ठरवलं की आपणही स्वतंत्र व्यवसाय करायचा. arun ingale यांनी आपल्या या व्यवसायाची सुरुवात प्लॉटच्या खरेदी विक्रीपासून केली. अर्थात असं काही करायला त्यांच्या आई-वडिलांचा विरोध होता. सगळं काही सुरळीत चालू असताना अरुणच्या डोक्यात हे धंद्याचं खूळ कुठून आलं असा प्रश्न त्यांना पडला होता. धंद्यात काही कमी जास्त झालं तर बसलेली घडी विस्कटून जायची. त्यामुळे त्यांचा या निर्णयाला विरोध होता. पण पत्नी संगीताने मात्र अरुणच्या या निर्णयाला खूप चांगली साथ दिली. कारण आपले पती जे काही काम हाती घेतील ते तडीला नेतील याबद्दल त्यांना विश्वास होता. त्यामुळे घराची आणि मुलांची सारी जबाबदारी त्यांनी स्वतःच्या अंगावर घेतली आणि अरुणला व्यवसायासाठी पूर्ण मोकळीक दिली.
बायकोच्या या भक्कम साथीने त्यांनी सुरुवातीला काही प्लॉटचे व्यवहार केले. त्यात थोडा पैसा मिळाल्यावर बांधकामाच्या क्षेत्रात पाऊल ठेवलं. बांधकामाच्या क्षेत्रात पाऊल ठेवताना त्यांनी एक गोष्ट मनाशी नक्की ठरवली, ती म्हणजे केवळ पैशासाठी व्यवसाय करायचा नाही, त्यात आपल्याला आणि ग्राहकांनाही समाधान मिळालं पाहिजे. पैसा म्हणजे बरंच काही, पण पैसा म्हणजे सगळं काही नाही बरं का. त्या पलीकडे माणूस महत्वाचा हो. त्यामुळे पैशापेक्षा माणसं जोडण्यावर त्यांनी अधिक लक्ष दिलं. परिणामी कोणाची फसवणूक करावी असा विचार कधीही त्यांच्या मनात आला नाही. त्याउलट त्यांनी लोकांकडून दोन पैसे जास्तीचे मागून घेतले, पण त्या बदल्यात घर देताना कोणतीही तडजोड केली नाही. सर्व प्रकारच्या दर्जेदार सुविधा पुरवण्याकडे त्यांनी बारकाईने लक्ष दिलं. त्यामुळे लोकही जास्तीचे पैसे द्यायला फारशी काकू करत नाहीत असाही अनुभव त्यांनी घेतला. अशाच अनुभवाच्या जोरावर सध्या ते नवनवे प्रकल्प उभारत आहेत. आपल्या व्यवसायाचा विस्तार करत जास्तीत जास्त पैसे मिळवावेत असं कोणाला वाटत नाही? प्रत्येकाचीच ती इच्छा असते. अर्थात arun ingale त्याला अपवाद आहेत. त्यांनाही पैसा कमवायचा आहेच, पण त्यामागचा त्यांचा दृष्टिकोन खूपच व्यापक आहे. ते म्हणतात, भविष्यात मला माझा व्यवसाय वाढवायचा आहे, पण तो जास्तीत जास्त लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी. मी पैसा किती कमावला यापेक्षा मी किती लोकांना रोजगार देऊ शकलो हे फार महत्वाचं आहे. त्या दृष्टीने माझे प्रयत्न चालू आहेत. समाजाकडे बघण्याचा व्यापक दृष्टिकोन अंगीकारल्याशिवाय असा विचार माणसाच्या मनात येत नाही. अत्यंत हालाखीत दिवस काढलेल्या arun ingale यांनी समाज अगदी जवळून पाहिलाय, त्याची दुःख स्वतः अनुभवली आहेत. त्यामुळे आज त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली म्हणून ते मागचे दिवस विसरलेले नाहीत. किंबहुना आयुष्य घडवणाऱ्या त्या दिवसांच्या आठवणी त्यांना समाजाच्या जवळ घेऊन जातात. त्यामुळे सामाजिक बांधिलकी ही त्यांच्या ठाई दिसते बरं का. समाजाचं काही देणं लागतो असं वाटूनही केवळ भागत नाही बरं का. त्यासाठी तुमच्याकडे जे आहे ते देताही आलं पाहिजे. हम्म arun ingale देता येण्यासारखं जे काही आहे ते आवर्जून देतात. लायन्स क्लबच्या माध्यमातून त्यांनी आजवर अनेक गरजूंना मदत केली आहे. आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांना औषधोपचारापासून अनेक गोष्टींची गरज भासते. अशा उपयुक्त गोष्टी पुरवणं, गरजू तसंच होतकरू विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी मदत करणं अशी कामं ते सामाजिक बांधिलकीतून करतात. काही संस्था समाजासाठी अत्यंत चांगलं काम करत असतात. त्यांना शक्य ती मदत करण्याचं काम arun ingale आवर्जून करतात. त्यांना घडवण्यात आणि स्वतःच्या पायावर उभं करण्यात कुणबी समाज वसतिगृहाचा खूप मोठा वाटा आहे असं ते मानतात. कारण हे वसतिगृह मिळालं नसतं तर कदाचित त्यांना फारसं शिकता आलं नसतं असं त्यांना वाटतं. त्याची जाण ठेवत त्यांनी फुल न फुलाची पाकळी म्हणून वसतिगृहाला काही आर्थिक मदत सुद्धा केली आहे.
एक चांगली अशी शैक्षणिक संस्था उभारण्याची योजनाही त्यांनी आपल्या काही मित्रांना बरोबर घेऊन आखली आहे. मुलांना प्रचलित शिक्षणाबरोबरच आजच्या गरजा विचारात घेऊन व्यावसायिक शिक्षण दिलं तर त्याचा मुलांची भविष्य घडवण्याच्या दृष्टीने खूप उपयोग होईल असं arun ingale यांना वाटतं. किंबहुना त्याचीच खरी गरज आहे. तीच गरज हेरून नव्या पिढीला उत्तम परंतु स्वस्तातलं शिक्षण मिळावं म्हणून त्यांनी शाळा काढण्याचा विचार प्रत्यक्षात आणण्याचा एक चांगला प्रयत्न चालवला आहे. त्यात त्यांना यश येवो आणि असेच समाजाभिमुख कार्य त्यांच्या हातून घडो आणि त्याला पूरक ठरणारा त्यांचा व्यवसाय सुद्धा वृद्धिंगत हो. दोन हजार अठरामध्ये arun ingale यांनी पर्यटन व्यवसायात पाऊल ठेवलंय. त्यांनी केसरी टूर्स प्रायव्हेट लिमिटेडची फ्रँचायझी घेऊन साई हॉलिडेज नावाने त्यांचा पर्यटन व्यवसाय सुरू केला आहे. तसंच त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये इंडस्ट्रीयल शेडच्या व्यवसायात नवीन पाऊल ठेवलं आहे. arun ingale यांना त्यांच्या आजपर्यंतच्या कामाबद्दल यशस्वी उद्योजक, स्नेहबंध आणि श्याम आणि श्यामची आई या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. तर मंडळी, ही होती zero to hero पुस्तकातली श्री arun ingale यांची यशोगाथा. अतिशय प्रेरणादायी.